कुठेस तू बॉसच्या केबिन मध्ये आहे प्राईम मिनिस्टरचा फोन होता नाही होम मिनिस्टर बायको माझी हे एक, एक फोटो प्लीज मारी कुद्दा कुठे चाललाय पेट्रोल डिकीत भरून आलो काय काय असत ते वर असत ना ते इसका हात आहे उसका धड है मुंडो को गुंडो का मुंडा है चल निघतो अरे अरे ताट सॉरी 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 झेपत नाही तर प्यायची कशाला तू अजून जागी झोपायला मस्त आहे मस्त आहे बोला आयरा कशी वाटेल हो ते तासा तासाला वेफर्स खातीस ना ते बंद करा दे मला चवीपेक्षा तो आवाज येतो ना ना जरा गप्प बशील आहे वाहू वावना तुम्ही बायकोला तोरडा ए हे उत्स्फूर्त असत आणि लग्न हा दोघांनी मिळून यशस्वी करण्याचा डाव